नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत केक रव्यापासून बनवायचा आहे आपल्याला. एकदम इझी मेथड आहे आणि एकदम आपण जसं मार्केटमध्ये भेटतो त्या प्रकारेच हा मस्त स्पॉन्जी होतो. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे दही, अर्धा वाटी दही घेतलेलं आहे मी, अर्धी वाटी. त्याच सेम वाटीच्या प्रमाणात वाटी भरून रवा, थ्री फोर्थ कप साखर घ्यायची आहे, अर्धी वाटी दूध आणि पाव वाटी तूप घ्यायचं आहे, एक चमचा बेकिंग पावडर, व्हॅनिला इसेन्स घ्यायचा आहे. आता मी सर्वप्रथम मिक्सरमध्ये दही, साखर, दूध आणि तूप हे सगळं बारीक करून घेणार आहे व्यवस्थित. तर या प्रकारे हे मिश्रण होतं. तर आता या मिश्रणामध्ये आपण हा वाटी भरून रवा टाकणार आहोत, बारीक रवा आहे, आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. या प्रकारे जास्त घट्ट होत नाही, व्यवस्थित कन्सिस्टन्सी होते. आता ह्याला एक दहा मिनिट आपण ह्याला असंच ठेवूया आणि त्यानंतर आपल्याला ह्याला बेक करायचं आहे. आता दहा मिनिटं झालेले आहेत. यामध्ये मी एक चमचा बेकिंग पावडर टाकते आणि एक चमचा व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे आणि याला मिक्स करून घेऊया. इथे मी ऑलरेडी कुकरचा डब्बा घेतलेला आहे, तुमच्याकडे टीन असेल तर तुम्ही तो वापरू शकता केकसाठीचा. याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता हे बॅटर मी टाकणार आहे. एकदा टॅप करून घेऊया, याच्यातले सगळे एअर बबल्स काढून घेऊया. इकडे मी कुकर ठेवलेला आहे ऑलरेडी गरम करायला. आता यामध्येच हा टीन ठेवून देणार आहेत आपण आणि कुकरची लीड लावून घ्यायची आहे, ज्याला मी त्याचं रबर आणि शिट्टी काढून घेतलेली आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला याला बेक करायचं आहे. इथे बघू शकता आपले वीस मिनिट झालेले आहेत.
मी जस्ट चेक केलं होतं तर नाईफला काही चिटकत नाही आहे, याचा अर्थ आपला केक बनलेला आहे. त्याला आता थोडं गार करू आणि टीनमधून काढून घेऊ. हा आता गार झालेला आहे, आपण ह्याला काढून घेऊया. तर असा हा मस्त स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे. त्याचे आपण पीसेस करून घेऊया. तर नक्की हा केक ट्राय करून बघा, टेस्टला सुद्धा खूप छान झालेला आहे. आणि आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.